या मैदानात गट पास ठरला. सुटला गाडी क्रमांक 10 सुटला. गाडी क्रमांक 10 पळतोय आणि 10 मध्ये अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 10 चा निकाल तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी तुषार वाडील बेनापूर लक्षा फॅन्स क्लब आटपाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मादळ मोठीकरांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्यांच्याबरोबर शिवाजीनगरकरांचा या ठिकाणी शूटर शूटर आणि शिकराची सुंदर अशी गाडी या ठिकाणी भैया.